नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अपडेट द्यायला थोडा उशीर झालेला आहे, परंतु तरीसुद्धा तुमच्या ज्या काही तारखा आहेत, ज्या काही डेट्स आहेत, त्या डेट्सच्या अगोदर आपण ही अपडेट देत आहोत. कन्फर्मेशन म्हणून तुम्ही याला एकदा चेक करू शकता. या ठिकाणी बातमी बघा काय आहे, तर मुंबई होमगार्डचे नवीन सदस्य नोंदणी याचा अंतिम निकाल जाहीर झालेला असून पात्र उमेदवारांना वैद्यकीय प्रमाणपत्र व पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र करणेबाबत पात्र उमेदवारांना पत्र देण्यात आलेली आहेत. यानुसार संबंधित पात्र उमेदवार यांनी खाली नमूद दिवशी त्यांचे मूळ वैद्यकीय प्रमाणपत्र व पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र घेऊन मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था होमगार्ड महाराष्ट्र राज्य नागरी सेवा सदन रोड, घाटकोपर पश्चिम, मुंबई चार शून्य शून्य आठ चार या ठिकाणी हजर राहायचे आहे. यांनी टीपसुद्धा दिलेली आहे की घाटकोपर पश्चिम रेल्वे स्थानकाच्या बाहेरील बाजूस येण्याकरिता शेअर रिक्षा आहेत. येण्याचे ठिकाण होमगार्ड ऑफिस तुम्हाला सांगायचे आहे. ओके, त्यानंतर दिनांक आणि वेळ काय आहेत या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुमचा जो काही सिरियल नंबर असेल या दरम्यान असेल तर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित तुम्हाला राहायचं आहे. परीक्षा सॉरी दिनांक व वेळ काय सांगितलेला आहे, तर बारा पाच दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत कोणाला हजर राहायचं आहे, तर निवड यादीतील अनुक्रमांकानुसार एक ते एक हजारच्या दरम्यान ज्यांचे नंबर आहेत आणि पुरुष आहेत अशांनी सर्वांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे बारा तारखेला. त्यानंतर तेरा पाच दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते दुपारी एकपर्यंत ज्यांचे अनुक्रमांक निवड यादीप्रमाणे एक हजार एक ते दोन हजारच्या दरम्यान आहेत पुरुष उमेदवारांचे, त्यांनी तेरा तारखेला हजर राहायचं आहे. त्याचबरोबर चौदा पाच दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत कोणाला हजर राहायचं आहे, तर ज्यांचे अनुक्रमांक दोन हजार एक ते दोन हजार चारशे दहा पुरुष उमेदवार यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे, ज्यांचे अनुक्रमांक दोन हजार एक ते दोन हजार चारशे दहा दरम्यान आहेत. आणि त्याचबरोबर महिलांनासुद्धा उपस्थित राहायचं आहे चौदा पाच दोन हजार चोवीसला सकाळी दहा ते एक वाजेच्या दरम्यान, तर ते ज्यांचे अनुक्रमांक झिरो एक ते तीनशे चौदापर्यंत ज्यांचे अनुक्रमांक आहेत या दरम्यान ज्यांचे अनुक्रमांक आहेत त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे महिला उमेदवारांनी. तर अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि सविस्तर जी काही माहिती आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ओके, धन्यवाद, thank you.